Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवरती नवीन असाल, तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते, काही इम्पॉर्टंट टिप्स टिप्स मी तुमच्याशी शेअर करत असते. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ मी तुम्हाला जो आज तुमच्याशी शेअर करणार आहे तो तर स्वामींच्या कुठल्या सेवेबद्दल नाही, परंतु हो, हा व्हिडिओ आपल्या रोजच्या सुखाशीच निगडीत आहे. तर आता बऱ्याचशा घरांमध्ये आपण पाहतो की नवरा बायकोची छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणे आणि वादविवाद होत असतात. तर त्या संदर्भात मी आज एक सोपा उपाय अशा महिलांसाठी सांगणार आहे की ज्यांच्या ज्या महिला आहेत त्यांचे पती त्यांना अजिबात किंमत देत नाहीत, त्यांच्यावरती प्रेम त्यांचं कमी होऊ लागलेलं आहे. कुठलीही गोष्ट पती जर तुमचं तुमची ऐकत नसेल किंवा कुठल्याही तुमच्या शब्दाला किंमत देत नसेल, सगळ्या गोष्टी दुसऱ्यांच्या सांगण्यावरून करत असेल, दुसऱ्यांवरून तुमच्याशी भांडत असेल, तुमच्या सतत वादविवाद होत असतील, तर ही प्रत्येक बायकोने म्हणजे ज्या ज्या बायकांना हा प्रॉब्लेम आहे की त्यांचे नवरे त्यांचं ऐकतच नाहीत, बिलकुलच ऐकत नाहीत, चिडचिड करतात, रागराग करतात, त्यांना टाळतात, त्यांच्याशी जास्त संवाद साधत नाहीत किंवा इतरही गोष्टी, प्रत्येक कुठलंही तुमच्या भांडणाचं कारण असो, कुठलंही काहीही प्रॉब्लेम असो नवरा बायकोंमधला, तर फक्त सात शनिवार आपल्याला हा सोपा उपाय करायचा आहे. खूप सोपा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून जर ज्यांना कोणाला नवरा बायकोच्या भांडणांचा प्रॉब्लेम असेल, नवरा अजिबातच ऐकत नसेल, तुमच्यातला प्रेम विश्वास हळूहळू कमी होत असेल, तर त्या स्त्रियांनी हा व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट उपाय करता येईल. तर खूप सोपा उपाय आहे, व्हिडिओ पण जास्त काही मोठा होणार नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, शनिवारी सकाळी आपल्याला काय करायचं आहे, शनिवारी सकाळी आपल्याला दोन अखंड इलायची घ्यायची आहे. जी इलायची आपण चहात वगैरे टाकतो ती इलायची हिरवी आपल्याला एकदम फ्रेश अशी घ्यायची आहे, ताजी अशी सुकलेली वगैरे घ्यायची नाही, फ्रेश इलायची घ्यायची आहे, छान हिरवीगार अशी दोन इलायची आपल्याला घ्यायची आहेत. आणि ते काय करायचं आहे, त्या दोन इलायची घेऊन आपल्याला शनिवारी सकाळी ते आपल्याला पदराला बांधून ठेवायचे आहेत. जर तुम्ही साडी नेसत नसाल तर मग ओढणीला बांधून ठेवा किंवा मग इतरही फक्त ती तुमच्या शरीराजवळ राहिली पाहिजे. त्या दोन इलायची घ्यायच्या, ती एखाद्या रुमालात बांधून सुद्धा तुम्ही तुम्ही समजा जर पॅन्ट वगैरे घालत असाल तर मग खिशात ठेवू शकता, ओढणीला बांधू शकता, साडीच्या पदराला बांधू शकता. फक्त लक्षात ठेवायचं की ती तुमच्या बॉडीला टच राहिलेली पाहिजे, म्हणजे तुमच्या खिशात म्हणा किंवा कुठेही तुमच्या जवळ राहिलेली पाहिजे. दिवसभर आपल्याला ही इलायची आहे ती जवळ ठेवायची आहे. रात्री झोपताना सुद्धा आपल्याला ही इलायची जवळच काढून ठेवायची नाहीये, रात्री झोपताना सुद्धा तशीच ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी सकाळी दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, ती इलायची उठल्या उठल्याबरोबर ती इलायची आपल्या उजव्या हातात पकडायची आहे. त्या दोन इलायची आहे त्या उजव्या हातात पकडायची आहे आणि तो हात आपल्या कपाळाला लावायचा आहे आणि त्या इलायच्यांना आपल्याला छान असे व्हायब्रेशन द्यायचे आहेत. म्हणजे की माझं आणि माझ्या पतीचं नातं खूप छान होत आहे, आमच्या दोघांमधलं प्रेम वाढत आहे, आमच्यातला विश्वास वाढत आहे, पती माझं ऐकू लागलेले आहेत, पती आम्हाला घरामध्ये मला मुलांना वेळ देत आहेत, आमच्यासाठी खूप चांगल्या चांगल्या गोष्टी प्लॅन करत आहेत. तर अशा प्रकारे जितक्या काही चांगल्या चांगल्या व्हायब्रेशन तुम्हाला त्या इलायच्यांना देता येईल तितक्या द्यायच्या आहेत. फक्त पॉझिटिव्ह बोलायचं आहे, असं नाही सांगायचं की आमची भांडणं कमी होऊ देत किंवा असं. फक्त आमचं भांडणं कमी झालेली आहेत, पती माझं ऐकू लागलेले आहेत, पती छान माझ्याशी वागतायत, घरात छान वेळ देत आहेत मुलांना, मला आमच्याकडे लक्ष आहे. अशा प्रकारे छान छान व्हायब्रेशन आपल्याला त्या इलायच्यांना द्यायच्या आहेत. आणि त्यानंतर त्या इलायची आपल्याला एकतर चहा, जर तुम्ही खीर केली तर उत्तमच, खीरमध्ये त्या इलायची वापरून ती खीर तुम्हाला दोघांनाही खायची आहे, म्हणजे नवरा बायको दोघांनाही ती खी खीर खायची आहे. जर तुम्ही खीर खात नसाल तर मग अगदी चहात सुद्धा ती इलायची टाकली तरी काहीच हरकत नाही. छान ती इलायची खीरीत किंवा चहात टाकायची आणि रविवारी सकाळी आपल्याला हे चहा किंवा खीर आपल्याला खाऊन घ्यायची आहे. दोघांनाही, नवरा आणि बायको दोघांनाही खायची आहे. आणि अशा प्रकारे हा उपाय आपल्याला सात शनिवार करायचा आहे. म्हणजे शनिवारी दिवसभर इलायची आपल्या पदराला बांधून ठेवायची, रात्रभर दिवसभर. त्यानंतर सकाळी उठून व्हायब्रेशन द्यायचे आणि ती इलायची आपल्याला आपल्या पोटात गेली पाहिजे. आपली खीर किंवा चहा, गोड पदार्थ कुठला तरी करायचा आणि त्यामध्ये टाकून ती इलायची आपल्या पोटात गेली पाहिजे. तर अशा प्रकारे सात शनिवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी दुसऱ्या शनिवारपासूनच तुम्हाला फरक जाणवायला चालू होईल की तुमच्यातलं जे नातं आहे ते सुरळीत व्हायला हळूहळू सुरुवात झालेली आहे. कारण कसं कसं असतं की नवरा बायकोचं जर नातं आपापसात चांगलं नसेल तर त्याचा निगेटिव्ह असा परिणामसुद्धा मुलांच्या म्हणजे थोडक्यात मुलांच्या वागण्या बोलण्यावरती सुद्धा होत असतो. घरामध्ये जर शिवीगाळ किंवा मग आई वडील एकमेकांचा अपमान करतात, एकमेकांना शिव्या देत आहेत, एकमेकांशी भांडतायत, हे सगळं पाहून मुलांच्यावरती सुद्धा त्याचा निगेटिव्ह परिणाम होऊ शकतो. आणि असंही होऊ शकतं की त्यांच्या पुढील आयुष्यात सुद्धा ते त्यांच्या पार्टनरशी असेच वागू शकतात. त्यामुळे मुलांसाठी हा उपाय नक्कीच आपल्या प्रत्येक स्त्रीनं आवर्जून करा. तुमच्या मिस्टरांना तुम्ही नाही सांगितलं तरी चालेल, कारण बऱ्याचदा पुरुष पुरुषी अहंकार त्यामध्ये मध्ये येऊ शकतो की अशा प्रकारे जर तुम्ही उपाय त्यांना सांगितलं तर फक्त न सांगता जरी केला आणि सांगून जर तुमच्या नवऱ्याची सुद्धा इच्छा असेल की तुमची भांडणं कमी व्हावीत तर नक्कीच करू शकता, काहीच हरकत नाही. आणि अगदी दुसऱ्या शनिवारपासून तुम्हाला फरक जाणवायला हळूहळू चालू होणार आहे. त्यामुळे हा छोटासा उपाय करून पहा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि ह्या ह्या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींशी सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. तर चला पुन्हा भेटूया तशीच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.